जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत बरीच आपण चर्चा ऐकली होती की शेतकऱ्यांना एकोणतीस सप्टेंबर रोजी जे सोयाबीन आणि कापसाचं जे हेक्टरी पाच हजाराचं अनुदान आहे तर या दिवशी जमा होणार, परंतु मित्रांनो आज अद्यापही हे जमा झालेलं नाही. आणि आजच्या जो कार्यक्रम पार पडला यामध्ये हे म्हणजे उद्या तीस सप्टेंबर म्हणजे तीस सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत अडीच हजार कोटी रुपयांचं हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक खुशखबर आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटी अर्थसहाय्यकरता वितरित होणार आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच सोमवार तीस सप्टेंबर या दिवशी दहा हजार जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य कृषी विभागाकडून सन दोन हजार दहा, दोन हजार दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या वर्षात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार व पुरस्कार वितरण महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. तर मित्रांनो, उपस्थितीत हा वरळी येथे डो सोहळा पार पडला. या कार्यक्रमात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषणा केली आहे. तर राज्यातील जवळपास शहाण्णव लाख कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यापैकी आधार लिंक असलेल्या अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले. यात प्रति हेक्टरी पाच हजार आणि दोन हेक्टर मर्यादित असे जास्तीत जास्त दहा हजार अनुदान मंजूर करण्यात आले. त्यापैकी उद्या पासष्ट लाख शेतकऱ्यांना प दोन हजार पाचशे कोटीचे वितरण होणार आहे. यावेळी बोलताना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले की शेतकऱ्याच्या आनंदात माझा आनंद आहे. मी उपमुख्यमंत्री अजितदादांचे आभार मानतो. तर मित्रांनो, हे जे अनुदान आहे तर उद्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि यासाठी पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात हे जमा होणार आहे. आणि जे राहिलेले शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं आधार लिंक झालेलं आहे बँकला, त्या शेतकरी बांधवांना हे उद्या संध्याकाळपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आणि जसजसं तुमचा आधार लिंक होईल त्यानुसार मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये पुढील टप्पा म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.